मी काही झालं नाही.
शांत
माझी विनंती आहे की तुम्ही, माझी विनंती आहे तुम्ही इकडेच थांबा.
साहेब, काही झालं नाही. साहेब, काही झालं नाही. मी उपाशी आहे.
माझी विनंती आहे, माझी विनंती आहे तुम्ही इकडेच थांबा.
जेवणाच्या ताटावरून उठलो आम्ही शिवप्रेमी.
हा, तुम्ही इकडेच थांबा.
मी एक शिवप्रेमी म्हणून बोलते.
तुम्ही, माझी विनंती आहे, तुम्हाला पाणी हवंय का?
मला राजकारणाशी महाराजां महाराजांच्या समोर पाणी दे रे, पाणी दे.
पाणी हवंय आपल्याला? पाणी हवंय आपल्याला?
राजकारण खेळू नका.
पाणी हवंय? माझी विनंती, आपण इथेच थांबा. काही काही नाही, काही होणार नाही. इथेच थांबा, मी पाणी पाठवतो.
मी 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 सांगतोय ना, मी सांगतोय ना तू बाहेर
अरे, माझेच भाऊ आहेत.
तरी.
मी माझा एक मिस्टर मिस्टर नाही नाही
अशोक सावंत साहेब, तुम्ही थांबा ना.
हो, माझं काही म्हणणं नाही. आम्ही बाहेरच जात होतो, आतमध्ये ते येत होते.
आता मी त्यांना बाजूला करतो.
मी पोलिसांना साहेब सकाळी टायमिंग सांगितला होता, राणे साहेब किती वाजता येणार आहेत, किती वाजता बाहेर जाणार आहेत. मग ही करायची काय गरज होती?
आम्हालाही माहित नाही की राणेसाहेब यावे होते. राणा सांगितलंच नाही.
नाही, पोलिसांना आम्ही कळवलं होतं, कारण का त्यांनी विचारलं होतं.
एनिवे, आता मी तिकडे ह्यांना बाजूला करतो, आपण क्लिअर करू.
त्यांना घेऊन जावा साहेब तुम्ही, ते आतमध्ये आहेत ते.
माहीत नाही, पण ही घटना इथं या ही जागा काही भांडण करण्याची नाही आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा इथं कोसळलेला आहे आणि ही खरं म्हणजे महाराष्ट्राच्या दृष्टीनं लाजिरवाणी बाब आहे. सगळ्या महाराष्ट्राची शर्मेनं खाली मान गेलेली आहे. लोक खाजगीत म्हणतात माफ करा महाराज, या सगळ्या गोष्टींची आम्हाला शरम वाटते. आता याच्यात दुसरा भाव निर्माण करणं, त्याच्यावरून झालंय काय आणि करतोय का आपण, ह्याचं तारतम्य दाखवलं पाहिजे.